डोंबिवली पश्चिमेकडील रस्त्यावर खड्डेच खड्डे, रिक्षा बंद आंदोलन, एकही अधिकारी आले नसल्याने रिक्षाचालक नाराज. डोंबिवली पश्चिमेकडील अनेक रस्त्यांवर खड्डेच खड्डे पडल्याने वाहन चालकांना अपघाताचा धोका आहे. त्याचबरोबर वाहन चालकांना पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी होत आहे. रिक्षाचालकांना याचा जास्त त्रास होत असल्याने प्रशासनाला जाब विचारण्याकरता डोंबिवली रिक्षाचालक संघटनेच्या नेतृत्वाखाली सोमवार 28 तारखेला पालिकेच्या ह प्रभाग क्षेत्र कार्यालयासमोर रिक्षाचालकांनी रस्त्यावर ठिय्या आंदोलन केले होते. यावेळी प्रशासनाकडून रिक्षाचालकांना आश्वासन देण्यात आले. प्रत्यक्षात मात्र रस्त्यातील खड्डे बुजवले नाही. संतापलेल्या रिक्षाचालकांनी सोमवार 28 तारखेला डोंबिवली पश्चिमेला काही रिक्षा बंद आंदोलन केले. डोंबिवली रिक्षा चालक संघटना अध्यक्ष राजा चव्हाण आणि कार्याध्यक्ष दिगंबर लिंगायत, सचिव विजय गावकर, सरचिटणीस भगवान मोरजकर यांसह अनेक रिक्षाचालक उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांनी आंदोलनकर्ते रिक्षाचालकांना पाठिंबा देत रस्ते बुजवलेच पाहिजे असे सांगितले. तर शिवसेनेचे अनमोल म्हात्रे यांनीही आंदोलनाला पाठिंबा दिला. रिक्षाचालकांशी चर्चा करण्याकरता एकही अधिकारी आला नसल्याने डोंबिवली रिक्षाचालक संघटनेने नाराजी व्यक्त केली आहे. डोंबिवली वाहतूक पोलीस निरीक्षक श्रीराम पाटील यांनी रिक्षाचालकांची भेट घेऊन ज्या भागात जास्त खड्डे आहेत त्या ठिकाणी 2 ते 3 वाहतूक पोलीस वाहतूक व्यवस्था ठेवतील असे सांगितले. दरम्यान या संदर्भात पालिका प्रशासनाबरोबर डोंबिवली रिक्षाचालक संघटना, माजी नगरसेवक विकास म्हात्रे व शिवसेनेचे अनमोल म्हात्रे चर्चा करणार असल्याचे सरचिटणीस मोरजकर यांनी सांगितले.